जागा निवडणुकीच्या माध्यमातून दाखवते.
म्हणालात विधानसभेचं.
अरे राजकारणच जर यांना कळत असेल, ज्या आमदार खासदारांना आम्ही मतं दिली गाववाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांनी, जो लोणीकर नावाचा माणूस माझ्या परतूर मंठ्यामधला एकाही ओबीसीच्या आंदोलनाला साधी सहानुभूती म्हणून जर एखादं पत्र देत नसेल तर या लोणीकरला, या चार्लिन चापलीला का ओबीसीनी मतं द्यायची? घरामध्ये यांना सगळी सत्ता पाहिजेत, पदं पाहिजेत, कारखाने पाहिजेत, पैसे पाहिजेत. पैसे आणले कुठून या लोणीकरांनी? लोणीकरासारख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मधल्या एकशे साठ आमदारांनी पैसे आणले कुठून? यांच्या यांच्या मळ्यात काही गांजाची शेती आहे का या सगळ्या आमदारांच्या? आमच्या ओबीसीनी मतं दिली, यांना आमदार खासदार बनवलं आणि यांना आम्ही टॅक्स सुद्धा भरला, जीएसटी सुद्धा भरला. आम्ही डायरेक्ट टॅक्स नसला भरला तर आम्ही इनडायरेक्ट टॅक्स भरतोयच. पैसे कुणाचे? तिजोरीच्या चाव्या या महाराष्ट्रामध्ये या दरोडेखोरांच्या हाती आम्ही ओबीसी बांधवांनी दिल्या. आणि याची फेर यांनी काय केली तर जरांगे सारख्या खुळखुळ्याच्या नादाला लागून त्यांनी आमचं आरक्षण.